हिंदूंची ही जागृती आणि इशारा आहे. ठाण्यात हिंदू एकवटले. बांग्लादेशच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या मूक मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद. हिंदू समाजाचा हा मूक मोर्चा म्हणजे जागृती आणि एक प्रकारे इशारा आहे, असे सूचक वक्तव्य करून आमदार संजय केळकर यांनी बांग्लादेशात हिंदू समाजावर सुरू असलेल्या अत्याचाराचा निषेध केला. तर आमदार निरंजन डावखरे यांनी देश सुरक्षित ठेवायचा असेल तर अशाच प्रकारे आपण एकत्र राहायला हवे, असे आवाहन केले. सकल हिंदू समाज व तमाम हिंदू संघटनांच्या वतीने रविवारी दिनांक 8 डिसेंबर सायंकाळी बांग्लादेश विरोधात ठाण्यात काढण्यात आलेल्या मूक मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मोर्चामध्ये एकवटलेल्या हजारो हिंदू बांधवांनी हाती भगवे ध्वज आणि बांग्लादेश विरोधातील फलक झळकवले. ठाणे महानगरपालिका मुख्यालय कचराळी तलावासमोरून प्रारंभ झालेल्या मूक मोर्चाचे जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी मैदान येथे विसर्जन झाले. यावेळी नागरिकांनी भारतमातेच्या जयजयकारासह एक है तो सेफ है, बटोगे तो कटोगे आदी घोषणा देत सह्यांची मोहीम देखील राबवली. माध्यमांशी बोलताना आमदार केळकर यांनी बांग्लादेशाच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये हा पहिलाच मोर्चा आहे. समाजामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी सनदशीर मार्गाने हा मूक मोर्चा काढला असून ही एक प्रकारे जागृती आणि इशारा आहे. तेव्हा एक राहाल तरच सेफ राहाल, असे आवाहन उपस्थितांना केले. ठाण्यात निघालेल्या या भव्य मूक मोर्चामध्ये इस्कॉनचे उरुक्रमा गौरांगा दास, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, नारायण पवार, संदीप लेले, सुनेश जोशी, जयेंद्र कोळी, विकास पाटील आदींसह हिंदू संघटनांचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी मैदानात उपस्थित जनसमुदायाला संबोधित करताना मकरंद मुळे यांनी ज्वलंत संदेश देत स्फुल्लिंग चेतवले.
आज या ठाण्यामध्ये सकल हिंदू समाजाने प्रचंड असा मोर्चा काढला. हा एक प्रकारे बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्या हिंदू आहे त्यांना हा एक प्रकारचं की बाबा तुम्ही एकटे नाही, आम्ही करोडोने तुमच्या पाठीशी आहोत. आणि हा जागृती मोर्चाही म्हणता येईल. आणि या समाजामध्ये जागृती निर्माण करण्याच्या दृष्टीने आणि बांगलादेशमधल्या हिंदूंना देखील एक सुरक्षित वाटावं की तुम्ही एकटे नसले, ही भावना व्यक्त करण्याकरता हा या ठिकाणी मूक मोर्चा काढला. कुठे नाही, हे कायमस्वरूपीच गरज आहे. ब्रिटिशांनी तोडो आणि याची नीती केली, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावली आणि त्याच्यामुळे हम एक है तो सेफ है, हम आगे बढ़ सकते हैं.
आपण बघितलं की मोठ्या संख्येने या इकडे लोक आज या मूकमोर्चाला सहभागी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंचा अत्याचार याचा निषेध करण्यासाठी या इकडे सकल हिंदू समाज एकत्र आलेला आहे आणि त्याच्यामुळे इकडनं एक संदेश आम्ही पूर्ण देशामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे हिंदू हा जागृत आहे, हिंदू समाज हा जागृत आहे आणि त्याच्यामधनं हा संदेश ज्यावेळेस देशभर पसरेल त्यावेळेस निश्चितच याच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई होईल.
बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी सरकार उलथवल्यानंतर त्या भागामध्ये हिंदूंची मंदिरं त्या ठिकाणी तोडण्यात आली, हिंदूंवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अत्याचार करण्यात आला आणि त्यामुळे आज ठाणे शहरातील सर्व हिंदू एकत्र होऊन मूक मोर्चा आज या ठिकाणी आयोजित केला होता आणि ह्या मूक मोर्चाला प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे. आम्ही केंद्र सरकारला निदर्शनास आणून देतो की बांगलादेशमध्ये तात्काळ हिंदूंवर होणारा अन्याय तात्काळ दूर करावा, याच्याकरता हिंदू आज जागृत झालेला आहे.
जब भी हम यूनाइटेड रहेंगे, हम स्ट्रांग रहेंगे. आज तक हम हिंदू राष्ट्र किसी देश में अटैक नहीं किया है, ऐसा नहीं होना चाहिए पहली बार हम अटैक करें. तो हमारे साथ से शांति से हम अभी आज शांति से हम वॉक किया है, शांति से हम समझाएंगे. अगर ऐसे ही हो रहा है तो हम सारे इकट्ठा होना चाहिए, फिर उनसे विरोध करना चाहिए.